ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शाळेच्या सहलीसाठी आलेल्या एका बसचा अपघात झालाय. या बसने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कार, विद्युत खांब आणि घराला धडक दिल्याची घटना घडली आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर चार सुभाष टेकडी भागात ही घटना घडली आहे. तक्षशिला शाळेच्या सहलीसाठी विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी ही बस आली होती. चालकाने विद्यार्थी बसमध्ये बसवण्याच्या अगोदर ही बस एका चढणीवर उभी करून तो निघून गेला. मात्र अचानक या बसचा हँडब्रेक निघाला आणि ती उतारावरून वेगाने खाली आली. तिने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तीन ते चार कारना धडक दिली. त्याचबरोबर रस्त्याच्या शेजारील विद्युत खांबांना आणि एका घराला या बसने धडक दिली. सुदैवाने बसमध्ये विद्यार्थी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्यावरून जाणाऱ्या दोन महिला थोडक्यात बचावल्या. दरम्यान हा बस चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने हा अपघात झाल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. सध्या बस चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सकाळी मी नाही का माझी गाडी धुत होतो, तर नाही का तेवढ्यात नाही का ती एक अं, ही बस डायरेक्ट अशी इकडं आ- खाली आली. नंतर फक्त तर त्या ड्रायव्हरनी फक्त नाही का ते उतारावर नाही का ती बस लावली होती आणि तो ड्रायव्हर नाही का तिकडं अं, बाजूला उभा होता आणि ती नाही का तशीच आली, हँडब्रेक नाही काय नाही, तरी ती गाडी सरळ आली. इथं दोन लेडीज उभ्या होत्या, त्या थोडक्यात वाचल्या. एकीने अं, रिक्षामध्ये उडी मारली आणि एकीने नाही का त्या ढिगाऱ्यावर उडी मारली. ती बस डायरेक्ट येऊन इथं ठोकली आणि नाही का इथं डायरेक्ट हा खंबा, हा खंबाचा इथं होता, हा इकडं आला. या दुर्घटनेमध्ये भरपूर नाही का नुकसान झाले. आता या तीन गाड्यांचं नुकसान झालंय, माझे दोन सीसीटीव्ही तुटले, आमचा मंडळाचा बोर्ड तुटलाय, इथलं शटर तुटलंय आणि ड्रायव्हर बेजबाबदार, ड्रायव्हर पिलेला होता. आता पोलिसांनी त्याला उचलून नेलंय, ड्रायव्हर तिकडे गेलाय. आम्ही त्यांना बोललो की नाही का एवढं आमचं नुकसान झालं तर कोणाचं काहीच घेणं देणं नाही. आता गाडी थांबवली, इथं लाईट बंद आहे सगळे, नाही का इथं एम एस सी बी वाले पण गेले निघून.
ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी ड्रायव्हर कुठे होता?
ड्रायव्हर नव्हताच गाडीमध्ये, गाडीमध्ये ड्रायव्हर नव्हताच, गाडी अशीच होती ती, त्या स्लोपवर नाही ठेवलेली ना हँड ब्रेक नाही काय नाही, तो पिलेला होता ड्रायव्हर.
गाडी अशी चालू करून
आम्ही जेव्हा त्याला इकडे आणलं तेव्हा तो पिलेला होता, गाडी डायरेक्ट खाली आली.
किती वर्ष घटना आहे?
हे सकाळी साडेसातची. त्या नशीब शाळेचा नाही का थोडं नाही का लवकर नाही का टाइम निघून गेला म्हणून, नाही तर खूप मोठी दुर्घटना झाली असती.
ही जी एक बस दिसते इथे, ज्या बसने ही ड्रायव्हरने बसच्या ड्रायव्हरने तिकडे उतारावरती गाडी लावली होती आणि गाडी लावून तो खाली उतरला. प्रत्यक्षदर्शी पाहणाऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी गाडी उतारावर लावली आणि गाडी चालू ठेवून तो खाली उतरला न्यूट्रलवर करून. गा दरवाजा गाडीचा त्यांनी जोरात लावल्यामुळे गाडी स्टार्ट झाली आणि ती ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे आज एवढं एम एस सी बीचं नुकसान झालंय, महापालिकेच्या रोड लाईटचं नुकसान झालंय, नागरिकांच्या अं, काही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत शॉर्ट सर्किट झाल्यामुळे त्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. या सर्व गोष्टींचा पंचनामा करून त्या नागरिकांचं नुकसान झाले त्याची भरपाई करून देण्यात यावे येण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
म्हणजे एकंदर यामध्ये अं, गाडी वगैरे ह्या ठिकाणी उभी होती.
नाही नाही गाडी त्याने उतारा, बस ड्रायव्हरने गाडी उतारावर तिकडे उभी केली आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याने न्यूट्रलवर गाडी उभी करून तो मागे अजून गाड्या होत्या त्या ड्रायव्हरला भेटायला गेला.
तर बस बस या ठिकाणी आली कशी?
तक्षशिला शाळेच्या सहलीचा काही प्रोग्राम आहे, त्या संदर्भात त्या शाळेने या बस बोलवल्या होत्या.
परंतु ब- बस चालक कुठे होता?
बस चालक जर हा ऍक्सिडेंट झाला त्याच्यानंतर तो आता पोलीस स्टेशनला गेलाय की अजून कुठे गेला काही कल्पना नाही.
सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटाला महात्मा फुले सुभाष शिर्डी रोड जो आहे गुरा शाळेपासून येतो, तर आज तक्षशिला शाळा या श- शाळेची पिकनिक जाणार होती पहिली चौथीची, तर ती बस त्यांना घेण्याकरता गुरुनाथ शाळेवरून खाली येत असता सात पस्तीसला येत असता ड्रायव्हरने हँडब्रेक मारून गाडी तिथे उभी केली की इथून वायरी वगैरे लागतील का नाही असं बघण्यासाठी, आणि त्यावेळात हँडब्रेक तो नि निसटला आणि गाडी जशी आली वेगाने ती पहिले वेगनार गाडीला ठोकली, नंतर मग इको गाडीला मागून ठोकली, इको गाडीवरून त्या रिक्षाला समोर ठोकली आणि तिथून ढिगाऱ्यावरती ते नगरपालिकेचं काम चालू आहे, त्या नाल्याचं सर्व मटेरियल त्या रोडावर पडलेलं आहे, त्या ढिगाऱ्यावरून ती बस जाऊन समोर जो लाईटीचा पोल आहे, एम एस सी बीचा जो पोल आहे ज्या तारा लावलेला असतात त्याला ती धडक देऊन समोर कांबळे जे राहतात दत्त दत्तू कांबळे म्हणून त्यांच्या घराला जाऊन ती धडकली. नशीब कोणा जीवित आणि साडेसात वाजता जे शाळेचे पोरं जातात तसे शाळेला जातात, गुरुनाथ शाळेला जातात, ते साडेसातच्या दरम्यान जर झालं असतं तर अं, कोणाची तरी जीवितहानी झाली असती, पण सुदैवाने हे घडलं नाही, कारण का जे पोल जो आहे लाईटीचा, त्या लाईटीच्या पोलला धडकून त्या भिंतीला ती अडली गाडी, तर त्या चार कुट- त्या कुटुंब कांबळे कुटुंबातल्या घरचे चार जण त्या रूम मध्ये झोपले होते. पोल जर नसता तर पुढचा प्रकार काय घडला असता हे तुम्ही बघू शकता.
तो बस चालक होता तो नशेमध्ये होता अशी माहिती आहे, खरं आहे का?
हा, बस चालक आम्ही स्वतः बघितलं, वास येत होता तोंडाचा, तो मद्यपान करून होता.
आकाश साने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.